प्रभाग क्रमांक 3 मधून सौभाग्यवती गायत्री हर्षवर्धन पवार व वडगाव शेरीचे विधानसभा प्रमुख हेमंत बत्ते यांनी उमेदवारी अर्ज भरला होता आणि शिंदे गटाकडून त्यांना शिवसेनेकडून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. माझ्यासोबत ताई गायत्री ताई आहेत. गायत्री ताई, आज प्रचाराचा नारळ संत तुकोबारायांच्या मंदिराजवळ तुम्ही फोडून सुरुवात केलेली आहे, काय प्रतिक्रिया तुमची?
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज शुभ दिवशी श्री जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या चरणी नारळ फोडून नवीन पर्वाला सुरुवात केली. तसेच आपल्या परिसरातील समस्या, सोयीसुविधा, ड्रेनेज नाही आहेत, पाणी पुरवठा ह्या सर्वांचे मूलभूत गरजांचे निवारण करण्यासाठी मी या क्षेत्रात उतरलेली आहे. तरी सर्वांनी तुमची मोलाची साथ, आशीर्वाद माझ्यासोबत ठेवा, तरच मी सर्व नागरिकांच्या समस्यांचे निवारण करण्यासाठी तयार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हेमंतजी, तुमच्या जो प्रभाग आहे आता प्रभाग क्रमांक 3 यामध्ये तुमच्या विरुद्ध तगडे उमेदवार दिलेले आहेत, काय बोलाल त्याबद्दल? त्यांचं आव्हान कितपत तुम्हाला हे वाटतं?
तगडे जे उमेदवार दिले ते फक्त पैशाने तगडे, आम्ही कामाने तगडे आहोत. कारण ह्या लोकांनी तुम्ही घरी गेले त्यांचा वॉचमॅनच पाहिलं होतं, तुम्ही बाहेर थांबा, साहेब बाहेर आहे. आमच्या ते मंत्रालय खोळे स्वपन खोळेंनी कामं केले तर नागरिक हा घरात जाऊन उठून त्यांना हक्काने घेऊन जात होता, त्यापैकी आम्ही तर ह्या निवडणुकीमध्ये लोकांना तगडे बिगडे वैयक्तिक त्यांच्यासाठी असतात, जनतेत जो काम करणारा असतो तो तगडा हवा असतो. म्हणून सगळी जनता लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ एकनाथजी शिंदे यांचं जे कामाचं मान्यता देऊन आज आमच्या पाठीमागचे उभं राहणार आहे. आणि मागील जे 9 वर्षाचे गॅप पडल्या निवडणुकीत, 4 वर्षात त्यांनी काय काय केलेली आहे, ना रस्ते ना ड्रेनेज ना पाणी, फक्त खोटे खोटे कोटेशन काढायचे आणि टेंडर काढायचे आणि फक्त त्यांच्यावरच वाटून घ्यायचे, नागरिकांचा कधीही विचार केला नाही. त्यामुळे आम्ही कायम सातत्याने नागरिकांमध्ये काम करत आलेलो आहे. आम्ही फक्त निवडणुकीपुरता यात्रा जत्रा नाही केलेलं आहे, कायम आम्ही लोकांचे काम करतामुळे त्यामुळे आम्ही कामाने सगळ्यामध्ये तगडे आहोत. त्यामुळे आम्हाला याच्यामध्ये 100% आमचा विजय होणार. आणि आज संत जगद्गुरू तुकाराम महाराजांनी ज्या पद्धतीने समाजाला ज्ञान दिलेले, सेवा दिलेली आहे, त्याच पद्धतीने आमचे ध्येय धोरणं राहणार आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही काम करणार आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही नागरिकांना हे विचार करतोय की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती यांची लढत आहे, तर आम्ही हे सगळं जनशक्तीचे उमेदवार आहोत.
एकंदरीत तुम्ही आता 4-5 दिवसापासून प्रभागात फिरताय, प्रथम प्रभाग क्रमांक 3 मध्ये, तर प्रतिसाद कसा आहे मतदारांचा तुम्हाला?
प्रतिसाद तर सगळ्यांचा चांगलाच आहे, पण प्रत्येकाचा निर्णय जो हक्क तुम्ही ज्या क्षणी आम्हाला सांगसान, ज्या क्षणी तो जो व्यक्ती तुमच्या हाकेला धावून येईल त्या व्यक्तीला तुम्ही ठामपणे मत द्या.
मतदान आहे. तुम्ही आता नगरसेविका राहील.
बरं का, एक सांगतो तुम्हाला, आत्ता ही सगळे नागरिक उभे आहेत, हे पेडवाले नाही आहे. तुम्ही बाकीच्या रॅल्या बघितल्या तर सगळे बाहेरच्या गर्दीला कळत नाही आम्ही कुठल्या पक्षाचा प्रचार करतो. हे सगळे आमचे नागरिक आहे. एकाला आम्ही इथं पैसे देऊन आणलेले नाही आहे, स्वतःहून सगळे आलेले आणि हाच आमचा खरा पाठिंबा आहे.
नागरिकांना काय आव्हान कराल तुम्ही?
नागरिकांना जर तुम्हाला चांगला आपला परिसर ठेवायचा असेल, आपला स्वच्छ परिसर ठेवायचा असेल आणि चांगल्या प्रकारचं काम करायचं असेल तर आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला निवडून द्या. जेणेकरून मोठे तुम्ही धनशक्तीवाले दिले तर ते फक्त वैयक्तिक विचार करतात, समाजाचा आणि वार्डाचा विचार करत नाही. तर नागरिकांनी यावेळेस जागृत राहून मतदान करावं.
हर्षवर्धनजी, तरुणांमध्ये फिरताय तुम्ही, म्हणजे एक यूथ आहात, तर तरुणांचा म्हणजे तुम्हाला हे कसं आहे?
तरुणांचा एकदम चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. प्रभागामध्ये आम्ही हे म्हणजे आम्ही आमच्या दोन दोन फेऱ्या झालेल्या आहेत. प्रत्येक होम टू होम घरात आम्ही पोचलो आहे. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातली, शेतकरी कुटुंबातली माणसं आहेत. गडगंज पैशावाले लोक नाही आहेत. आम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावरती बोलणार आहे. आम्हाला कुणाला विरोध करायचा नाही, ना कुणाचे संघर्ष, ना कुणाची स्पर्धा. आम्ही फक्त विकास हेच धोरण ठेवलं आहे. आमच्या सासूबाई मंदाकिनी सोपानराव खोळे यांनी 2097 ते 2002पर्यंत जो काम केलं आहे ते काम अजून पण लोक सांगतात आहे. स्लममध्ये असेल, बाकी विमाननगर, दादाची वस्ती गुरुद्वारमध्ये ते काम अजून पण लोकांना लक्षात आहे आणि तेच बाळकडून माझ्या बायकोला मिळालेलं आहे. त्या बेसवरतीच आम्ही पुढे चाललेलो आहे.
एकनाथ शिंदेचे जवळचे म्हणून तुम्हाला ओळखलं जातं, मग पॅनेल पूर्ण का करता नाही आला आपण?
आता त्यावरती काय आहे, पक्षश्रेष्ठी बोलतील. एकतर युती आहे, एक तर युतीमध्ये हा
याचं उत्तर मी देतो. काय झालं, एकतर आम्ही युती म्हणून सगळेजण थांबलो होतो. युतीत आम्हाला किती जागा येतील असं ठरलं होतं, त्यामुळे आम्ही म्हणलं एक एक जागा होईल. पण लास्ट मोमेंटला युती तुटली. जे आमच्याकडे इच्छुक होते त्यांना आम्हीच म्हणलो होतो युतीमध्ये सर्व जागा आपल्याला भेटणार नाही, तर आमच्या जागा. आणि लास्ट मोमेंटला युती तुटल्यामुळं काही उमेदवारांना आम्हाला उमेदवार आहे. पण आजही आहे ना मोठ्या प्रमाणात आमच्याकडं जे मतदार आहेत, नागरिक आहेत, तेच आमची खरी नागरिकांची युती आहे.
हर्षद, लोहगावमध्ये बरेच उमेदवार आहेत, बरेच पक्षाचे उमेदवार आहेत, तर शिवसेना म्हणून कसे त्याला सामोरे जाल?
बरोबर. शिवसेना म्हणून एक तर हा लोहगाव हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. पूर्वीपासनं लोहगावमध्ये 50% शिवसैनिक दिसत नसले तर शिवसेना अदृश्य आहे. माझ्या मग अदृश्य शक्ती आहे. त्याचबरोबर माझे वडील कैलासवासी सोमनाथ किसनराव पवार हे कारसेवक होते. 2005मध्ये दिल्लीत जेलभरो आंदोलनात होते. RSSचा मला खूप, मी स्वतः भगतसिंग सायम शाखा लावत होतो. मी स्वतः स्वयंसेवक आहे. त्यामुळं छुपा पाठिंबा माझ्याकडे भरपूर आहे. जे नाराज वर्ग आहे आणि मी सर्वांमधला आहे, मी सोडून राहणारा माणूस आहे. नक्कीच ती ताकद माझ्या मागे उभी आहे.
उत्तर भारतीय मतदारांमध्ये आपली क्रेज आहे असं समजलं जातं.
येस, बरोबर. एक तर मी माझा दुधाचा व्यवसाय आहे. 15 वर्षापासून माझ्या उत्तर भारतीय लोकांशी जास्त कनेक्ट आहे मी. त्या लोकांच्या सुखदुःखात मी उभा आहे. त्या लोकांना मला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि माझ्यासाठी ते फिरतात आहे. त्यांचा मला 100% पाठिंबा उत्तर भारतीय लोकांचा.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.